एका आठवड्यात स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे सर्व कागदपत्रे मिळणार, प्रांताधिकारी सुनील गाडे यांचे आश्वासन. पाटण तालुक्याचे प्रांताधिकारी सुनील गाडे यांनी पाटण तालुक्याचा कार्यभार स्वीकारल्यापासून त्यांनी महसूल विभागाला एक वेगळे स्वरूप प्राप्त करून दिले आहे. प्रांतसाहेबांची कामाची तत्परता अनेक वेळा अनुभवास आली आहे. त्याचाच एक भाग म्हणजे पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथील रहिवासी असलेल्या स्वाती उत्तम कदम या तलाठी परीक्षा पास झाल्या आहेत. त्याचबरोबर त्या UPSC परीक्षेची देखील तयारी करत होत्या. दरम्यान परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी त्यांना काही दाखले लागणार होते. याबाबत त्यांनी प्रांतसाहेबांची भेट घेऊन मला या परीक्षेसाठी लागणारी कागदपत्रे मिळावी अशी विनंती केली. यावेळी प्रांत साहेबांनी स्वाती यांना आश्वासन दिले की आपण अभ्यास करा, दाखले देण्यासाठी प्रांत कार्यालय व सेतू कार्यालय आपणास सर्वतोपरी सहकार्य करेल. त्यानंतर केवळ एका आठवड्यात त्यांनी कुणबी दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तसेच केंद्र शासनाच्या नमुन्यातील OBC प्रमाणपत्र असे सर्व कागदपत्रे UPSCच्या फॉर्म भरण्याच्या काही मिनिटे शिल्लक असताना दिले. हे सर्व दाखले एका आठवड्यात मिळाल्याने स्वाती कदम यांनी प्रांत साहेब व त्यांचे सहकारी तसेच महसूल विभागाचे आभार मानले आहेत. विविध स्पर्धा परीक्षा देताना फॉर्म भरण्यासाठी वेगवेगळे दाखले लागतात. तरुणांना अनेक कागदपत्राची जुळवाजुळव करावी लागते. हे करून जर दाखले वेळेत मिळाले नाही तर परीक्षेला मुकावे लागते. या परिस्थितीला पाटण तालुका अपवाद आहे. तालुक्यात सेतू कार्यालय, तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय यांनी स्वाती कदम यांना तत्परतेने दाखले देण्यासाठी खूप सहकार्य केले. त्यामुळे प्रांताधिकारी सुनील गाडे साहेब, तहसीलदार आनंद गुरव साहेब, सेतू कर्मचारी सतीश गायकवाड यांच्याविषयी स्वाती कदम यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी प्रांताधिकारी सुनील गाडे साहेबांनी सांगितले की कोणत्याही विद्यार्थ्याचे शैक्षणिक अथवा नोकरीचे नुकसान होऊ नये म्हणून दाखले देताना सर्व महाई सेवा केंद्र तसेच सेतू संचालक यांनी या संदर्भात तत्परतेने कारवाई करावी अशा सूचना दिल्या. प्रांताधिकारी सुनील गाडे हे एक संवेदनशील कार्यतत्पर अधिकारी आहेत. त्यांनी अनेक तरुणांना नोकरीसाठी लागणारे दाखले शासकीय सुट्टी असताना देखील दिले आहेत. म्हणूनच प्रांतसाहेब, सलाम आपल्या कार्याला. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS, संपादक प्रदीप माने, पाटण.